म्हणतात क्लब टेंडर तुम्ही सीएस करता काढताय क्वालिटी सर नाही मी क्लब टेंडर काढतोय असं नाही म्हणजे सॉरी सगळं शुक्ल असते आपले कुठे नाहीये आणि कुठे नाहीये विषय असा होतोय क्लब टेंडर आता हे काढले बावीसशे कोटी हिलवळी पंधराशे कोटी एनएमसी त्याच्यामध्ये फक्त पंचवीसशे तीस कॉन्ट्रॅक्टर आपण म्हणतात की क्वालिटी शंभर टक्के देतील क्वालिटी पाहिजेच बावीसशे कोटी तर एक टेंडर नाही सर अठरा टेंडर आहेत टेंडर अठरा टेंडर याच्यामध्ये नंबर ऑफ टेंडरचा अमाऊंट आहे काम मोठं आहे विषय असा असतो हे मोठे लोक काय करतात मला त्यांच्यापणे सांगतो सर्वांसमोर नेहरू करून सुद्धा देईल तुम्ही जर नाही दिले तुम्ही म्हणाल की शिक्षण पूर्ण बघेल सोडून दे म्हणजे हा माझा शब्द विषय असा आहे हा जो एक उदाहरण कॉन्ट्रॅक्टर आहे तो त्याची दोनशे कोटीचं काम घेणार कुठलाही मोठा कॉन्ट्रॅक्टर असो आमचं आयुष्य चालला याच्यामध्ये त्याची कॅपॅसिटी असते तो एक रोड दोन रोड स्वतः करू शकतो ते तो चार कामं घेतो त्याच्यातले पन्नास टक्के पंधरा टक्के ते पंचवीस टक्के नाही सबलेटिंगचा जो प्रकार आहे ना सर है हो आता आमचं पण त्या गोष्टीवर हे सबलेट करायचा जो प्रकार होतो किंवा आपण जे म्हणते किंवा मोठे कॉन्ट्रॅक्टर स्वतः काम करत नाही दुसऱ्याच देऊन टाकतात तर आमचं त्याच्यावर पण लक्ष आहे मी आता सांगितले की आमचं हे आहे किंवा ज्यानं काम घेतलंय त्यानं ते स्वतः काम केलं पाहिजे स्वतःच्या मशिनरीनं केलं पाहिजे सबलेटिंग मध्ये काय होतं मला पण माहिती आहे की मी सब, मी काम घ्यायचं तुम्हाला सबलेट करायचं तुमच्यात आणि माझ्यात फायनान्शियल काय वाद झाला तुम्हाला समजा मी पैसे दिले नाहीत की तुम्ही काम थांबवून ठेवता आणि ते काम रखडतं हा अनुभव आम्हाला पण आहे त्याच्यावर आमचं पण आहे किंवा हे शक्यतो झालं नाही पाहिजे याबद्दल आमची भूमिका आहे मेन मुद्दा असा येतो रोजगार मिळणं हा संविधानात मूलभूत अधिकार -बु आहे तुम्ही म्हणता की याचा एक उपकार दिला म्हण हे काय सर मागच्या सिंहस्तामध्ये तंब करणं पाच जणांनी केला याची क्वालिटी चांगलीच होती आजही नाशिक मध्ये काही काम आहे हे वीस किलोमीटर काम आहे तर दहा लोक करतात याची क्वालिटी चांगलीच आहे माझा मुद्दा काय आहे साहेब जर तुम्हाला शंभर लोकांना रोजगार देऊ तेच काम क्वालिटीमध्ये चांगल्या किमतीत चांगलं होत असेल तर काय काय प्रॉब्लेम आहे नाही नाही आता असं नाही होईल ना सर आता पुढची जी पाचशे कोटी आता जी आहे ती तर ती निघणारच आहेत ना सर होत नाही ना सर विषय असायला आम्हाला सगळीकडे डावलं जातं आणि आता कोणी माननीय महोदय बोलले वरिष्ठांना बोला डायरेक्ट जे काम आपण ऐका ना साहेब त्यांचं काय प्रॉब्लेम आहे त्यांचं म्हणणं आहे की सिव्हिलचे जे टेंडर सगळे निघालेत ना रस्त्याचे तर ते इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर त्याच्यातली कामं मिळते शासनाचा नियम असा आहे की पंधरा कोटीच्या वरचे टेंडर असतात तो सिव्हिल आणि इलेक्ट्रिक एकत्रित आपण टेंडर काढतो आणि त्यामुळे ह्या सगळ्या इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर त्याच्याबद्दल कामं मिळालेली नाहीये त्यांचं इलेक्ट्रिकची काम होणार इलेक्ट्रिकलचं म्हणतात ठीक आहे बघा पण त्याच्यात पण साहेब आता काय तुम्ही लक्षात घ्या आमचं म्हणणं एवढंच आहे की एकतर बावीसशे कोटीचं एक काम काढलेलं नाही साहेब ऐका आता माझं ऐकून या बावीसशे कोटीचं एक काम काढलेलं नाही अठरा काम आहेत शेवटी एक समजा एक दहा किलोमीटरचा रोड आहे असं तुम्ही नाही म्हणू शकत की दहा किलोमीटरचा रोड एक एक किलोमीटर करा वाटून टाका असं नाही होऊ शकत तुमचंही असू शकत शेवटी जर आम्हाला पण डिपार्टमेंट म्हणून काहीतरी निर्णय घ्यावा लागतात आज आज ऐकून घ्या सर तुम्ही आता तुमचं मी ऐकलं तर मी काय बोललो का तुम्ही बोलताना आता तुमचंच ऐकलं पाहिजे असं पण नाही होऊ शकत तर तुम्ही जे म्हणताय की म्हणजे ती स्प्लिट करून दहा जणांना काम मध्ये आता तसं जर सारखं तुमच्याच म्हणण्याप्रमाणे पण होऊ शकत नाही आता पुढची जी काय काम आहेत आता मला वाटतं पाचशे सत्तर कोटीची कामं आहेत ती कामं छोटीच आहेत तर ती आपोआप जी स्थानिक आहेत त्यांनाच मिळणार आहेत त्याच्यात काय फार काय ती कामं काय मोठं परत पाचशे सत्तर कोटीचं एकच काम होणार नाही सर असं आहे ना त्यामुळे ती पण मिळणारच आहे आता तुम्ही परत म्हटला की सुभेसाठी पाच पाच लाखाची का काढून द्या दहा दहा लाखाची काढून द्या असं नाही ना को सर कोण सर माझं म्हणणं कसं झालं त्या जागेप्रमाणे त्या परिस्थितीपणे कर। कामं करा मी असं तरी म्हटलं एकत्र ठीक आहे आपण तसं करू मताचा मुद्दा मागच्या क्लब कंटाळ नावाचा प्रकार नव्हता तेव्हाही कामं चांगली झाली आज काय होणार नाही नाही होती नाय होतो ना मी म्हणजे बोलतोय साहेब कामं होतील चांगलीच करायची आहेत आम्ही कोणालाही चुकीची कामं करायला पाठीशी घालणार नाही छोटा असू दे मध्यम असू दे किंवा मोठा असू दे तिन्ही मधल्या कॉन्ट्रॅक्टरांना आमची अपेक्षा त्यांच्याकडनं हीच आहे की त्यांनी क्वालिटीची कामं करावी छोट्यानं पण मोठं व्हावं मध्यमनं पण मोठं व्हावं आणि मोठ्यानं पण आमचं काही कुणाला विरोध नाही कुणी आम्हाला कुणालाही कुणाचाही व्यवसायाचा उद्योग करायचा हे हिरावून घ्यायचा आमचा डिपार्टमेंट महे नाही पण शेवटी सगळ्यांनी काम कर, कामं करत असताना क्वालिटी मेंटेन करावी एवढीच आमची अपेक्षा आहे